कोण विय तो गोर समाज लढणी माध्यमाती हे सरकार असे लोकांना पुरा करतो. कवडाई मोठो राजा विय, कतराई मोठो रंक विय, तरी वना अन्न पुरायलो काम ये देशे माई गोर समाज करतो तो. इंग्रजीन हायनु वाटो हिंदू जर नाळ आपण तोड नाके गोरमाटीन जर येते ते हाकल दिने तो आपण येतं राज्य कर सकाचा करताना आपण काय ट्राईब करताना આપણે માથે ઉપર સિક્કા મારેલા ही इंग्रज सरकार आता सिक्का मार दिलो. ही सिक्का मारल्यानंतर आपण वन वन भटके लगे दांडा कधी वसे कोणी, पण एक इतिहास वेगो ये देशे माये तीन लाख चौसष्ट हजार अकरा इंग्रजींना मारेलो काम ये देशे माय फक्त गोर समाज कीधो છે. आणि जतराई काही आपण या ठिकाणी शस्त्र ते देशन पुरावा फक्त गोरमाटी समाज पुरायचं. हमारो आरक्षण इंग्रज काळ मिळतो अठराशे तेहतीस में हमें आरक्षण मिळतो. और नंतर हम निजाम काळ में येतं मराठवाडा संपूर्ण गाम संपूर्ण जिल्हा हे जोड हम निजाम काळे में एस टी प्रवर्ग में येते. वसंतराव नाईक जन्म वेगो. वसंतराव नाईक साहेब दी वेळेस दिल्ली सरकारने आता ते ठराव एक मराठा महाराष्ट्र माहिती देवेंद्र पारित सुद्धा वेगो. रामरावजी बापू महाराज जे तुम्हाला हमार सारो रस्ता पर लढाई लढो ये तर मुंबईला होता मोर्चा काढो, दिल्लीला मोर्चा काढो, और सुद्धा ये लोक दखल लीधे कोणी. तमेन हमें नाम ये सरकार कोणी जत्रा जत्रा सरकार हे लालो वेगेच उंदूर जर खरे अर्थाने बदला देवी आणि रामराव बापूरो स्वप्न जर पूर्ण करेल तमेना रस्ता लढाई लढाई काय दुसरो पर्याय नाही. मला तमेना आव्हान करू छो गॅजेटियर गॅजेटियर आपण जे केलेचा गॅजेटियर काही सामेल मालम छे. मूळ हम एकोणीस अठराशे तेहतीस माय एकोणीसशे तेहतीस माय एकोणीसशे सत्तर माय दुई हजार चौदा माय हम जुगळा आदिवासी घेतले आणि हमें आदिवासी सवलत मिळणं ही पर्याय आणि सरकारने हमें आव्हान करेल. आम्ही सरकारने आव्हान करायचं. आम काय उद्रेक करेवाळ लोक छे संपूर्णपणे हिंदू मानेवाळो समाज परभाती संडासेन बोलतरी राम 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 करायचा. मरेर वेळा राम राम, जाय वेळा राम राम, भेटेल वेळा राम राम, राम राम करेवाळे जगेर पाटी उपर एकच हिंदुत्व लेन चालेवाळो समाज ही म्हणजे गोर समाज छ. આપણે સમાજના ही सरकार न्याय द्या असं अपेक्षा करू છું आणि आदरणीय तुषार भाऊ राठोड यांना एक विनंती करू છું. साहेब तुम्ही तर मंत्रिमंडळ माहीत छो, सवारे आए वाले छो महीना में हमें ना हमारे महाराष्ट्र में हमारे मराठवाड़ा में रो हमारो हमारो मंत्री हमें चाहते और सुधार लड़ाई अपने.
करणं गरजेचं. कारण ही लढाई आता एक दनेर छेनी, तम एक दन मोर्चा काढून घर बेजा असो व्यवहार छेनी. रोज तमेन रस्ता पाडणो लागे. आयवाळो एकोणतीस तारखेना अति विराट, अति विराट हे महाराष्ट्र आनो आकी उघड जाय, हे महाराष्ट्र सरकार खुर्ची हाल जाय, आवडी मोठ ताकद आपण वो ठिकाणी नांदेड मा एकोणतीस तारखेला आपण महामोर्चाचं आयोजन केलेच. संपूर्ण तालुका तालुका माहिती कार्यकर्ता होत आहे. मार एक जमीन विनंती आहे, ही लढाई आरपार लढाईचं. आज तर मारो घर रे गो, मार छोरा बीमार छ, मार याडी बीमार छ, मार सोयाबीन रेगी, मार घरे काही खेतेन कोई पाणी देरो कोणी. ही जर आपण देखते बेटे आपण बाल बच्चा सवार उपाशी मरेवाच. आज तांडे तांडे my graduate गे, पोस्ट ग्रॅज्युएट गे, छचार वाया कर लीधे, याडी बापेर ऊपर बोझ वेगेच. कधी हातेन काम छेनी, कधी शिक्षण लेतानी फायदो छेनी, खेतेन भी काम करतो आहे ने आणि घरे भी लेतो आहे ने. आज परिस्थिती समाजेर वेगळीच. मार विनंती असली, जत्तोणी आपण तमेना हमेना जत्तोणी तमेना हमेना ही आरक्षण मुळे ओतोणी आपण घर न थांबता आय वाळो एकोणतीस तारखेला તમારે तांडे तांडे तोणी आपण रथ फरेवाचं. अब रथ आता फर्रीच तीस रथ आता ये जिल्हा में आपण चालू केलेचा. तीस गाडी ऊपर बॅनर करताना झेंडा लगाताना आणि माईक सिस्टम पे बात आपण प्रचार करायचा. हम सुद्धा प्रत्येक तालुका प्रत्येक ठिकाणी आपण सर्कल न्याय बैठक लेवायचा. मार हात जोडून विनंतीच, चंदा करो, पिसा मागो, भीक मागो, हमें काही मत को, मजुरी करो, रोजे दस रुपया वीस रुपया जमा करो. आए वाले एकोणतीस तारखेला તમાર हमार ताकद ये महाराष्ट्र सरकार ना ये देश न दकाळे सारू गोर काय छन गोर काय कर सकत ये दकाळे सारू सवारे एकोणतीस तारखेला लाखो संख्ये किमान पाच लाख अकरा बंजारा समाज होता આપણે जमा करायचं. तर मग आते ती हम जाय नंतर सवार तिथं तांडा तांड पडताणे एकोणतीस तारखेला प्रचार करणं आज मैं विनंती करू छु, रजा लू छु. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.